Update India TV, हर खबर सच्चाई की.
वणी येथील डॉक्टर संचिता विजय नगराळे गेडाम यांचा शिवसेना उबाठात पक्षप्रवेश. वणी शहरातील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ व सामाजिक कार्यकर्त्या संचिता विजय नगराळे यांनी आज बुधवारी दिनांक पाच नोव्हेंबर रोजी शिवसेना उबाठा पक्षात प्रवेश केला. आमदार संजय देरकर यांच्या घरी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी नगराध्यक्ष पदाचा विजय खेचून आणू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना आमदार संजय देरकर म्हणाले की, डॉक्टर संचिता विजय नगराळे गेडाम यांचा शिवसेना उबाठा पक्षात प्रवेश हा आमच्या पक्षासाठी एक महत्त्वाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. त्या एक यशस्वी स्त्रीरोग तज्ज्ञ असण्याबरोबरच सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या एक ध्येयवादी कार्यकर्त्या आहेत. मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि शब्द देतो की त्यांच्या प्रत्येक उपक्रमांना पक्षातर्फे पूर्ण पाठबळ देण्यात येईल. पक्षप्रवेश सोहळ्याला जिल्हा प्रमुख संजय निखाडे, महिला जिल्हा प्रमुख योगिता मोहळ, पुष्पाताई भोगेकर, किरणताई देरकर, उपजिल्हा संघटक डिमनताई टोंगे, गीताताई उपरे, उपजिल्हा प्रमुख दीपक कोकास, शरद ठाकरे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख अजिंक्य शेंडे, वणी तालुका प्रमुख संतोष कुचनकार, महिला तालुका प्रमुख सुरेखाताई ढेंगळे, शहर प्रमुख विनोद धुमणे, शहर संपर्क प्रमुख राजू तुरणकर, शहर संघटक मनीष बत्रा, शहर सचिव अजय चन्ने, जिल्हा संघटक गणपत लेडांगे, प्रकाश खरात, गोपी पुरावार, डॉक्टर विलास बोंबडे यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. डॉक्टर संचिता यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेत नवा उत्साह आणि ऊर्जा संचारली आहे. संचिता विजय नगराळे गेडाम यांच्या रूपाने शिवसेना उबाठा पक्षाला एक शिक्षणप्रेमी, सेवाभावी आणि कार्यतत्पर नेतृत्व लाभले आहे. जनतेच्या समस्या जाणणाऱ्या आणि त्यांच्या निराकरणासाठी तत्पर असलेल्या अशा व्यक्तिमत्वामुळे पक्षाला बळकटी मिळणार आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह वणी शहर प्रतिनिधी धनंजय भोयर.